Hingoli जिल्ह्यातील माळधावंडा येथे जलजीवन मिशनच्या कामात गावकऱ्यांना अनियमितता आढळून आल्याने गावकऱ्यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद हिंगोली यांच्याकडे तक्रार दाखल केली आहे. जलजीवन मिशनच्या कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. तर ह्या संपूर्ण कामाची चौकशी व्हावी अशा आशयाचे निवेदन देण्यात आले.
झाली पण अशी थतोमातो झाली.
भविष्यात ती टिकायसारखी नाही ना, 5-10 वर्ष तर टिकायला पाहिजे.
1.5 फूट खाली आहे बोलतात.
असं आहे.
उघडी आहे.
कुठं उघडी, कुठं 1 फूट, कुठं अर्धा फूट आणि काही काही जागी ओपनच आहे समजा.
ठीक आहे. सध्या काम सुरू आहे का?
नाही, आता गावातच चाललंय ते. आम्ही म्हणालो अगोदर टाकी करा. ते म्हणजे आमच्याकडं ग्रामपंचायतचा ताबा दिलेला नाही डॉक्युमेंटचा, ते आम्ही ते उपलब्ध केला.
दिला ना?
हा.
बरं, आता बाकी काहीच म्हणणं नाही.
टाकी चालू
आमचं पहिले
कारण की आम्हाला चौकशी कोणी करीत असेल नसेल समजा, तर ते कोण खालीवरी होईल, त्याला आमचा इलाज नाही. पण आमच्या गावाला पाणी मिळावं, आमची अपेक्षा एवढीच आहे.
एवढीच आहे.
आमच्या गावाची नळ योजना जे आहे ते सगळी बोगस झालेली आहे. परत जे पाईपलाईन आहे ते उघडी आहे. हां, आणि त्याच्यानंतर गावातले आमचं म्हणणं आहे की गावाल्याचं टाकी झाल्याशिवाय गावातली पाईपलाईन खोदू नये, कारण लोकांना त्या गोष्टीचा त्रास व्हायला, कारण याच्यामध्ये 4 महिने जाणार आहे. त्याच्यासाठी आमचं गाववाल्याचं म्हणणं आहे की सरळ सरळ आधी टाकी झाली, त्याच्यानंतर आम्ही गावातील कामाला सुरुवात करू देणार आहे.
ते असे आहे की काम जे आहे ते एस्टिमेटनुसार झालं पाहिजे. त्याच्यामध्ये 3 फूट खोलीकरण, जे रस्ते फोडलेले आहेत त्याच्यावर पुन्हा रिपेअरिंग रस्त्याची, पाणी घर परत गेलं पाहिजे. कुठे असो घर कोणाचंही बी, प्रत्येक जणाला पाणी मिळालंच पाहिजे आणि पाणी हे स्वच्छच मिळालं पाहिजे.
आणि जुन्या टाकीतले
काय तिच्या काय घेणं देणं राहणार नाही गावाल्याचं. गावाल्याला जे आहे नवीन ते 60,000 लिटर तेच आम्हाला उपलब्ध करून द्यावा, टाकी उपलब्ध करून द्यावा, त्याच्यातूनच पाणी सोडून द्यावं.
आम्ही माळधावंडा येथील जलजीवन मिशनची जी चौकशी करण्यासाठी विनंती केली आहे कार्यकारी साहेब मॅडमला आणि ते पाणी जे बोगस काम झालेलं आहे ते व्यवस्थित करण्यात यावं आणि जी जी पाण्याची टाकी आहे ती पूर्ण झाल्याशिवाय गावातील कोणताही रस्ता खोलणे करण्याची नाही यावा आणि जी जुनी टाकी आहे त्याच्याशी काही घेणं देणं नाही, त्याशी ती पूर्ण नवी टाकी झाल्याशिवाय कोणतेही काम करण्यात येऊ नये. हां, आणि 60,000 लिटर तिचा जी कॅपॅसिटी आहे ती पूर्ण करावी आणि स्वच्छ पाणी मिळण्याची हमी द्यावी आणि जे गावातील जे रस्ते आहेत समजा त्याची नळयोजना झाल्याच्यानंतर ते रिपेअरिंग करून देण्यात यावी. आणि पुन्हा कारण गावातील आम्हाला माळधावंडा येथे 3 किलोमीटरचा रस्ता इथून पाणी आणावं लागते पिण्यासाठी. त्यासाठी आमची ही विनंती आहे की त्या हे नाही झालं तर आम्हाला उपोषणाला बसावं लागेल पुढे चालू.